आपली जी कंपनी आहे तुळजाई ऍग्रो केमिकल कंपनी नाशिक, ही आपली स्वतःची कंपनी आहे आणि इथं एकदम जे प्रोडक्ट बनलेले जातात ते सर्व गुणवत्ता दर्जक आणि दर्जेदार प्रॉडक्ट बनलेले असतात. आणि आपली स्वतःची कंपनी असल्यामुळे डायरेक्ट कंपनी टू फार्मर या पॉलिसीवर आपण वर्क करत असल्याने शेतकऱ्यांना यातून जे प्रॉडक्ट मिळतात यांचा शेतीविषयक जो अधिकाधिक जो खर्च असतो तो कमी होतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण इथे स्टॉल लावलेला आहे. आपला स्टॉल हा तुळजाई ऍग्रो केमिकल प्रायव्हेट लिमिटेड नाशिक ही जी संकल्पना डॉक्टर केशव अवतार यांच्या संकल्पनेतून उतरलेली असून यांच्यामध्ये सर्व रेंज आपल्या दुकानावर अवेलेबल आहे. कमीत कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला कसा नफा मिळवता येईल या संकल्पनेने आपण काम करतो. आणि आपली तुळजाई कृषी सेवा केंद्र हे सुद्धा जानेफळला शेतकऱ्यांसाठी अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये सर्व रेंज मिळते. जसे की आपण डेमोमध्ये आणलेल्यापैकी बघू शकता, इथं इमॅनॅक्टिन आहे, याच्यामध्ये टर्गा सुपर आहे, कांद्यातलं तणनाशक म्हणून येते ना आपल्या याच्यामध्ये ओरियन नावाने येते आणि टर्गा सुपर जे आहे आपल्या याच्यामध्ये तुळजा गोल्ड नावाने येते. इमॅनॅक्टिन जे आहे अवेलेबल हे ट्रायडेट मधून येतं आणि सर्व प्रकारच्या पॅकिंगमध्ये अवेलेबल आहे. 100 ग्रॅम, 250 ग्रॅम, 500 ग्रॅम आणि 1 kg मध्ये प्रोसेसिंगला आहे आपण. बाकी इथे PGR ची पण रेंज आहे, जसं की ह्युमिक ऍसिड इथे बघू शकता तुम्ही, 98% मध्ये पण आहे, लिक्विड फॉर्म मध्ये पण आहे. हे टॉल्क बॅलेन्सर ज्याला आपण pH balancer पण म्हणतो ते पण इथे अवेलेबल आहे. आणि इथं कार्बन डायऑक्साईड M45 ज्याला आपण साप या नावाने UPL ची येते, तसं आपल्या मॅजेस्टी नावाने येते. सर्व प्रकारचे ट्रॅप्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जसे की लाईट ट्रॅप्स आहेत, डेल्टा ट्रॅप्स आहेत, फनेल ट्रॅप्स आहेत आणि स्टिकी पॅड्स आणि सोलर ट्रॅप, सर्व रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे. आपली तशीच फार्मर प्रोड्युसर कंपनी जी मारुतीपेठ ह्या ठिकाणी त्याचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग बनलेली आहे आणि सर्व प्रकारचे तिथे शेतकरी मेळावे आणि सर्व माहितीचे जे कार्यशाळा असतात, शेतीविषयक कार्यशाळा तिथे नेहमी चालू असतात. तर शेतकऱ्यांनाही विनंती करतो की तिथे येऊन तुम्ही व्हिजिट करा, सर्व सखोल मार्गदर्शन तुम्हाला अवेलेबल करण्यात येईल. आपली जी कंपनी आहे तुळजाई ऍग्रो केमिकल कंपनी नाशिक ही आपली स्वतःची कंपनी आहे आणि इथं एकदम जे प्रोडक्ट बनलेले जातात ते सर्व गुणवत्ता दर्जक आणि दर्जेदार प्रॉडक्ट बनलेले असतात. आणि आपली स्वतःची कंपनी असल्यामुळे डायरेक्ट कंपनी टू फार्मर या पॉलिसीवर आपण वर्क करत असल्याने शेतकऱ्यांना यातून जे प्रॉडक्ट मिळतात यांचा शेतीविषयक जो अधिकाधिक जो खर्च असतो तो कमी होतो. त्यामुळे शेतकऱ्यांना आपले प्रोडक्ट जर घेतले तर खूप फायदा होण्यात येईल, कारण शेतीविषयी लागणारा जो खर्च आहे आजकाल खूप वाढलेला आहे आणि उत्पन्न खूप कमी मिळालेलं आहे. आणि याचाच फायदा अनेक खूप विदेशी कंपन्या किंवा मल्टीनॅशनल कंपन्या या डिस्ट्रीब्युटर डीलर यांच्यामधून वाढत वाढत किंमत जाऊन शेतकऱ्याला जी किंमत येते ती खूप महागली पडते. आणि आपण डायरेक्ट कंपनी टू फार्मर ह्या पॉलिसीवर काम करत असल्यानं शेतकऱ्यांना आपले जे प्रोडक्ट एकदम स्वस्त रेटमध्ये अवेलेबल करून मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो शेतीविषयक खर्च आहे तो कमी होऊन उत्पन्नात त्यांच्या वाढ होत असते.